नमस्कार मंडळी, कोल्हापुरी पद्धतीने चिकन सुके करायचे असेल तर हा पूर्ण व्हिडिओ पहा.
मी दोन चमचे तेल घालते, दुसरा चमचा तापलेला आहे, त्याच्यामध्ये आता कांदा भाजायला घालते. कांद्यात खोबरंच घालायचं आहे, म्हणजे दोन्ही एकदम भाजते. कांदा छान भाजून झालेला आहे. आता हे मी उतरते, कारण आपले तीळ भाजायचे अजून, तीळ आणि जिरे. या छोट्या भांड्यात मी आता हे तीळ आणि जिरे भाजून घेते. भाजलेला कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे घालायचं आहे मिक्सरला वाटून घेण्यासाठी. त्याच्यानंतर तीळ जिरे पण घालायचे आहेत आणि वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता कांदा भाजून झालेला आहे, त्याच्यात मी थोडीशी हळद घालते. कुकरमध्ये दोन चमचे तेल घातले चिकनसाठी. तेल गरम झाले, कांदा घालते. चिकन स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलंय, पावशेर चिकन आहे, ते आता यात घालते. मीठ घालते, थोडंसं गरम पाणी घालते. तर आता दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. चिकन करण्यासाठी मी कांदा लसूण मसाला चार छोटे चमचे घेतलेत. हा कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण भाजलेला मसाला सर्व दोन चमचे घेतलेला आहे. टोमॅटो छोटी वाटी घेतले, धणे पावडर एक छोटा चमचा घेतला आहे, जिरे पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी घेतली, छोटी छोटी वाटी म्हणजेच मोठी अर्धी वाटी. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर पाहू कसं करायचं चिकनचा रस्सा. एक दोन चमचे तेल घातले, मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. छान भाजल्यानंतर त्यात कांदा लसूण मसाला, हळद, धने पावडर, जिरे पावडर घालायचे, मीठ घालायचं, परत हे हलवून घ्यायचं असं छानपैकी भाजून चांगलं घ्यायचं.
तर ह्या मसाल्यामध्ये मस्त तर्री आलेल्या आपण हे चिकन शिजलेले घालायचे आणि मस्तपैकी परतून घ्यायचे. खूप सुंदर चिकन तयार होते कोल्हापुरी पद्धतीचे. हे आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. व्हिडिओ जर आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असे करून पहा, खूप आवडेल सर्वांना. धन्यवाद.